चला या सगळ्यांनी पटापट. चला या पटापट लाईव्हला, सगळ्यांनी लवकर लवकर लाईव्हमध्ये जुळा. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. बोला, काय नाव आहे? सुभाष दादा. हाय सुभाष दादा, बोला. झालं जेवण? हाय, कसे आहात ताई? मी मस्त, मी मजेत आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कसे आहात? सांगा. चला, कमेंट करत राहा. लवकर लवकर लाईव्हला जुळा सर्वांनीच, पटपट लाईव्हमध्ये या. पटा मजेत आहे हो का? बर, मजेत आहात का? चला पटापट लाईव्हला जुळा सर्वांनी लवकर लवकर. झालं की नाही सुभाष दादा जेवण वगैरे? सांगा, जेवण गिवण झालं की नाही अजून का बाकी आहे? सांगा, कमेंट करत राहा. चला लवकर लवकर लाईव्हला जुळा सर्वांनी पटापट. आज वेळ झाला मला लाईव्हमध्ये यायला. गेलं वाटतं पाणी. VIP खाणं, VIP माणसं मान. काय गुड मॉर्निंग ताई, गुड मॉर्निंग पुष्पा. अयो, और क्या बना रही हो भाभी जी? क्या खाना बना रहे हो? क्या आपके हस्बैंड कहाँ गए? मेरे हस्बैंड गए शाळे में बच्चों को लाने के लिए.
स्कूल में गए अभी. हाय हाय गणेश. रात्री भांडण झाले नाही ग. मी तेच म्हटलं पुरं आहे ना हो आपलं. काही करता भांडण सांगा. हां जयश्री ताई, माय लोक वाट पाहतात आपल्या भांडणाची रात्री की दोघी जणी काही भांडतात, काही बोलतात. हां, ते दादा पण म्हणतात की बा चला करा सुरुवात आता भांडणाला पटकन, आम्ही तरी पाहू थोडंसं भांडण. पण तुम्ही केलं नाही गड्या भांडण, असं असते का सांगा बरं. नमस्ते ताई. नमस्ते अशोक दादा. बोला बोला अशोक दादा, का हो झालं की नाही जेवण वगैरे? मंगळसूत्र मात्र छान आहे तुमचं, thank you. आणि पुष्पा ताई, बरं चला पुढं काय म्हणतात. नमस्कार ताई, काय चाललंय? मी स्वयंपाक करून राहिली स्वप्नाली. आणि काय खूप लेट झाली ताई तू स्वयंपाक करायसाठी का? वहिनी कुठून? हां, मी अकोल्यातून. मी तयार आहे ग भांडण करायला. चला सुरुवात करा, एक साथ स्टार्ट करेंगे. स्टार्ट कर, अभी शुरुआत करेंगे, शुरू कर भांडण के लिए. पण सुरू काच्यावरून करता हो? एकतरी पॉईंट लावून द्या रे कोणीतरी, काहीतरी लावून द्या आमच्या मधात एखादी गलतफहमी का काही पॉईंट लावून द्या, आम्ही दोघी जणी भांडतो मग लय. हाय ना जयश्री ताई? आपण भांडू, हे मजा घेतील बाकीचे. <laughs> कुठे राहता तुम्ही? अकोला. छान आहे, छान घर आहे. घर छान आहे. हो हो हो, घर छान आहे, पण माझं नाही. पुष्पाताई नमस्कार. नमस्कार नमस्कार. तू सुरुवात कर ग. माय, मी सुरुवात करू का? माय बाई का हो जयश्री ताई? हां, मागच्या महिन्यात माले इथले मोठे पैसे आले हां लाडक्या बहीण योजनेचे. कसे येत जातच नाही, इकून तिकून कसे आले तुम्हाला? उसने दिले मी ना साड्या घ्यायसाठी आणि काही वापस आणून देता माय. मा नवरा माझ्या भांडून राहिला ना, बोलून राहिला ना, किती शिव्या दिल्या माझ्या नवऱ्याने, बका बक पाठीत लाता दिल्या ठेवून, माझ्या कंबळल्यात ठेवून. हां, माय पैसे पाहिजे बाई हो मले. 1500, 2000, 1500 दिले त्याला 500 रुपये व्याज लागेल. 2000 रुपये मला पाहिजे म्हणजे पाहिजे, आत्ताच एका घंट्याच्या अंदर. चला द्या लवकर. तू सुरुवात कर. केली मी ना आता. वहिनी पोळ्या टाकत आहेत. हो हो, पोळ्या करून राहिली मी. नमस्कार जयश्री ताई. पुष्पाताई म्हणतात पुष्पा सोबत करते भांडण ग. ओ my, पुष्पाताई संग करता भांडण? पुष्पाताई संग ते नमस्कार करून राहिलं, त्याच्या संग भांडण करता का? बरं पुष्पाताई, तुमच्या संग उद्या उद्या भांडण. बरोबर माहीत काही देता मग 2500 रुपये सांगा लवकर. पुष्पाताई आपण दोघे भांडण करू ग. हो करा करा, दोघी जणी भांडण करा तुम्ही. वहिनी मी बुलढाण्याचा आहे. हो का? तुम्ही बुलढाण्याचे आहे का? Thank you thank you बुलढाण्यावरून माझ्या लाईव्हमध्ये आल्याबद्दल. मी पण बुलढाणा जिल्ह्यातलीच आहे म्हणा, माहेर आहे माझं बुलढाणा जिल्ह्यात आणि सासर हे अकोला जिल्ह्यात आहे. तर जेवढे पण नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करजा गडे हो पटापट. मैदान आहे का ग तिकडे? मैदान का माय जयश्रीताई, मैदान नाही गड्या, वावरं आहेत. हो वावरं आहेत, वावरं वावरं आहेत, पण वावरातले का नाही तुरा सोंगले आता खुटे आहेत लागल्या दोघीले कोणाले तर मला म्हणायचं नाही रे बुवा. आपले तर कानाले हात आहेत, आपले कानाले हात आहेत, आपल्याला काही माहीत नाही. हा, त्या खुटे दोघे जणी आता भांडण करा का कुस्त्या खेळा, काही करा, मला सांगू नका.
खुट्या लागल्या गिगल्या तर मला म्हणूच नका बिलकुल, नाही तर दोघी माझ्या संग भांडसान तुम्ही. असं नाही झालं पाहिजे हं. जय छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय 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 जय. वहिनी, अकोल्यामध्ये कुठे राहता? अकोल्यामध्येच राहते भाऊ मी. बघू दोघी कुठून खेळू, कुस्ती खेळू. बरं, भवरी भाऊ काय भवरी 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 किधर है भैया? भवरी सांगो मेरे को भी, मैंने पहली बार आई थी ये भवरी. कोणत्या जिल्हे में है ये भवरी सांगो. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. का हो संजय भाऊ, बोला का हो, कुठून आले सांगा लवकर. संजय भाऊ बोला, कोण्या गावावरून आले लाईव्ह मध्ये? कमेंट करा, कमेंट करून सांगा. बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. मान खेळायची ग, काय म्हणतात, लयच कुस्ती खेळू राहिला वहिनी तुम्ही. ओ my, मी नाही, मी नाही, मी नाही. जयश्री ताई म्हणतात, जयश्री ताई म्हणतात की आपण दोघी भांडण करू. म्हणतात मैदान आहे का तिथे भांडण खेळायला? म्हटलं बा भांडण करायसाठी मैदान गिदान तर नाही, वावरं आहेत खाली. आता वावरं उलंगले, त्यातले तुरा कापसं हरभरे गिरभरे सगळं झालं, पण तुरा सोंगल्यावर आता त्याच्या खुटे आहेत. तर हे पुष्पा अँकरिंग करणार, कोण जिंकते कोण नाही जिंकत. मग त्याला जर खुट्या खाट्या लागल्या तर ते दोघे जणी टेम्पो घेऊन माय मागं लागतील मग मला आणायले. कहा तुझी हायची काय माही म्हटलं व, मला काही समजलं नाही. अभिषेक, काही समजलं नाही. कुर्डुवाडी, कुर्डुवाडी हो का? भवरी कुर्डुवाडी हो का? बरं बरं, thank you, thank you. हां, तिकडून आलेच ना आता, एवढ्या दुरून आले राजू तुम्ही माझ्या लाईव्हवर, तर आलेच तर आता चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि मस्त मजेदार व्हिडिओ आहे, डान्स व्हिडिओ आहेत माझे, तर पाहिजा हा. आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा पहिले चॅनलला. कुठून हा, कुठून बोलता? मी अकोल्यातून ना सुनीता ताई, तुम्ही सांगा. सुनीता बांगर, तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलून राहिले? तुमच्या गावाचं नाव सांगा. सगळे जण आहे ना आपापल्या गावाचं नाव रिअलवालं सांगा, फेक फाक बिलकुल सांगू नका. रिअल रिअल गावाचे नाव सांगा. काय म्हणता अभिषेक, मारली काय डिलेट? आता उन्हाळा लागला वहिनी. हो, भयंकर ऊन लागून राहिला आता. तुम्ही कुठून बोलता? मी अकोल्यातून बोलतो ना माय व. तुमची काय मुंबई आहे का दीदी? काय तुमची मुंबई आहे का दीदी? आमची मुंबई, आमची मुंबई, दिल्ली, कलकत्ता, पुणा, औरंगाबाद सगळंच आहे. काय म्हणायचं आहे काय तुम्हाला? अभिषेक बच्चन शुक्ला आहे, शुक्ला शुक्ला.
सांगो सांगो, तुम्हारा म्हणना क्या है? तुमच्या भावना माझ्यापर्यंत पोहोचू द्या. एसी लावून घ्यायची वहिनी, आतमध्ये उन्हा. असं का? एसी लावायला पैसे लागत नाहीत का भाऊ? का एसी म्हटलं की झाली ऐसी? एसी लावायसाठी सगळी ऐसी की तैसी करनी पडती, तब जाके ऐसी आती है. एसी लावायसाठी पैसा पैसा किती लागते? नगरवरून बोलतोय. हो का? हो मामी, बोला जवाई बुवा, काय म्हणता हो? जवाई बुवा, सांगा काय म्हणता मग? झालं का जवाई बुवा जेवण खावण? सांगा लवकर. Hi madam, how are you? How are you? So beautiful. Okay, thank you, thank you. हाय ताई, हाय. कुठून आहेत? मी का? मी अकोल्यातून, गौतम कांबळे. का हो, रोज येता, रोजच विचारता का कुठून आहात? सांगा बरं. तुम्ही कालही आलते, परवा आलते लाईव्हले, मग तरी पण भुलून गेले. हां हा म्हणता मी अकोल्यातून, तुम्ही विसरले का मला इथल्या लवकर? अहो मामा, मी काय मामा का मामी म्हणता? अहो मामा, मी तुमच्या पोटींना अजून स्वयंपाकच केला नाही. <gasps> अपा जवाई बुवा, हनुमंत बुवा, तुम्हाला सांगतो मी, माई पोरगी स्वयंपाक करीन, तिच्या मनात येईन तरी ते स्वयंपाक करीन, पण तुम्ही तुमच्या मायले सांगा पहिले. तुमच्या मायचं काय लावलं होय रोजच्या रोज नेरा? मा पोरीच्या भोवती किती किरकिर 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 करते हो तुमची माय. हां, कालच मले माय पोरीने फोन केला, सांगे म्हणे बाई आई, माझ्या सासूला जरासं काही समजून सांग म्हणे. हां, एवढी लाखा मोलाची सून भेटली, निरा फुकाच्या सारखी करू राहिली, निरा येले येले करणं लावले म्हणे माय, निरा किटकिट किटकिट करते म्हणे माझी सासू. सांग म्हणे माय नवऱ्याला जरा. सासू येईन म्हणा, मग भांडण करत बसीन, मग मायाचं नाही सांगितलं नाही म्हणून. अशी एसी लावून घ्यायची वहिनी, आतमध्ये उन्हा पैसा देता, पैसा देत मी देतो ना. ओ my हो, पैसा देता एसी लावायले? काही पण फेक्या मारता. उन्हात एसी लावायला पैसा देता का तुम्ही? काय रोज? पहले रोटी पका लो, उसके बाद फिर देखना. बरोबर, तुम्हारा म्हणना भी सही है भैया. तुमचा तर स्वयंपाक चालू आहे. हो हो सुनीता ताई, माझा तर स्वयंपाक चालू आहे. मी आताच आली बाहेरून.
Six like subscribe done madam, thank you, thank you. काय नाही रामराव, हाय रामराम, रामराव डी. बोला भाऊ, का हो कुठून आले लाईव्हमध्ये सांगा, कमेंट करा. सबस्क्राईब केलं त्यासाठी धन्यवाद आणि लाईक केलं त्यासाठी पार्टी आभारी आहे तुमची, मनापासून पार्टी आभारी आहे माझी. बुवा तुम्ही आमच्या चॅनलला लाईक केलं, सबस्क्राईब केलं, तर मग आता डेली व्हिडिओ पाहायचा आणि पाहायचं असेल तर बारीक बारीक व्हिडिओ नाही, मोठ्या स्टोरी व्हिडिओ पण पाहायचा आणि त्याला लाईक करायचा आणि कमेंट करायचा. सगळ्या व्हिडिओला कमेंट करून सांग कसे वाटले तर. अहो मामी, मी आता कान्हेरीला आहे, 1 किलो मटण आणतो, तेवढं बनवा. का हो जवाई बुवा, तिकडे पोरीले बेदम करता, इकडे आले की सासूले बेदम करता. हां, मटण आणतो, हे आणतो, ते आणतो. हां, किती त्रास देता हो. इथल्या वयात होते का माझ्यानं आता हे भाकरन भाजीन धुणन पाणी हे ते करणं? हां, तुमच्या माईले सांगा ना जरासा. तुमच्या माईले जरासे तर कामं धंदे देत ना, सासूलेच देता, सासूले कामं लावून देता, बायकोले कामं लावून देता. आणि दोघी मायलेकी गरीब आहो म्हणून आम्हालाच कामं लावून देता का? सांगा लवकर. बाळापूर अकोलावरून नव्हता का? बाळापूर अकोलावरून नव्हता का म्हणजे काय नव्हता का? अ सुनीता बांगरताई, काय नव्हता का? मी अकोल्यावरूनच आहो म्हणा, बाळापूरची इकडेच आहे अकोला. बाळापूर अकोला जवळजवळच आहे, काही लय दूरचं गाव नाही आहे. मराठी नहीं बोल रही, नहीं तो बोली. सांगो सांगो मुझे लवकर. एसीला पैसे नसेल तर मी देतो वहिनी तुम्हाला. अरे बापू, हां, म्हणजे तुम्ही एसीच्या दुकानात जायला होता, एसी पाहायला होसान, सिलेक्ट करायला होसान आणि पैसे द्यायच्या की तुम्ही तडी पार होसान, मग आम्ही बसतो थोडीसा एसीच्या दुकानात, आहे की नाही? फेक्या मारता का हो? बोल ना, बोल ना ताई. ओ my, Jayashree ताई बोलून राहिली, तुम्हीच तर बोलून नाही राहिले माझ्या संग काही. कसं हो माय जयश्री ताई? मी तर बोलली, मी तर सांगितलं, माय लाडकी बहीण योजनेचे पैसे मी ना तुम्हाला दिले साड्या आणायले, काही देता हो माय ते वापस मले? असं नका करू बाई. जयश्री ताई, माझा नवरा लय पाजी आहे बरं. हां, लय हाणते मा नवरा मला बदाबद बदाबद हाणीन मले, पैसे नाही दिले लवकर की तुम्ही. पैसे द्या बाई मायले हो पहिले. ताई, तुझ्यासाठी दोन तीन पोळ्या जास्ती, ताई माझ्यासाठी दोन तीन पोळ्या जास्तीच्या बनव बरं. बरं का सांगा, भागीन का पाच पोळ्या सांगा लवकर. भाषा शिकवा ना. कोणची भाषा शिकवा ना? तुम्ही तर अकोल्या जवळ, बाळापूर जवळलेच आहो. बांगर ताई, सुनीता ताई, कोणची भाषा शिकवा लागते तुम्हाला? तुमची भाषाच कोणची अलग आहे? तुमची भाषा तेच, माई भाषा तेच आहे.
हो हो, तुम्ही जर का मराठवाड्यातले असते हो बा, का तुम्ही जर दुसरे इकडले असते तर ती भाषा वेगळी वाटली असती. आता तुम्ही त्याच जिल्ह्यातल्या, मी त्याच जिल्ह्यातली, दोघीची भाषा एकच. आणि काय भाषा शिकू तुम्हाला मी? हां ताई, तुला भाऊ आहे का ग? मला दोन दोन भाऊ आहेत. यस, मुझे दो भाई है. एक भाई माझ्यापेक्षा मोठा आहे आणि एक भाऊ माझ्यापेक्षा लहान आहे. दोन भाऊ आहेत मला. मिश्राजी, हाय मिश्राजी, हाय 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 हाय. दिव्या ऑफिशियल, बोलो, काय म्हणता? सुनीता नमस्कार. कारभारी कुठे गेलं? कारभारी गेले ना लेकराले आणायले. कारभारी दमान दमान हो द्या दमान. आशिष दादा हाय हाय हाय. का दात नाही काढले असं तुम्ही लाईव्हमध्ये आले तर? आशिष भाऊ, एनी प्रॉब्लेम, काही टेन्शन सांगा. वहिनी ऑनलाईनमध्ये पोळ्या जळवा जळताना, वहिनी ऑनलाईनमध्ये पोळ्या जळताना. काय जळताना नाही भाऊ, पोळ्या नाही जळू राहिल्या का? जळू राहिल्या का? नाही जळू राहिल्या ना? हां, आपण लक्ष देतो चौकडे आपलं लक्ष राहते भाऊ, माहिती आहे का? पोळ्या गिळ्या नाही जळत बिलकुल. सुनीता ताई, दोघी भांडण करू ग. ओ my, भांडण करू करू म्हणा, तुम्ही करत ना ना काही नाही. हां जयश्री ताई, ओके मेरी प्यारी मौसी, ओके ब्युटिफुल. काय नितू काय हो, नाव काय आहे? मावशी म्हटलं मले माय. अरे वा. हो, गॅस बंद करा, कमी करायला की जातेस. हो मामी, मटण आणू का का चिकन? जवाई बा, मी काय म्हणतो, मटनपेक्षा मला वाटतं चिकन आणा लवकर. भात होते तळक फळक पटकन चिकन करतो. अन चिकन आणा आणि अजून बासमती राईस आणा आणि तांदूळ, अजून पालक पनीर आणजा. पालक पनीर बनवतो मी. पनीर घेऊन या एखादा किलो. आणि अजून ते आंबे आले असतील पाहिजा, आंबे आणजा, आंब्याचा रस करतो. मांडे पण करतो तुम्हाला, पाहुणचार करतो. सुनीता ताई बोल म्हणतात. जयश्री ताई, वहिनी ऑनलाईनमध्ये पोळ्या जळताना जळताना म्हणजे पाठवा असं म्हणायचं आहे का तुम्हाला? मी लावीत तितर आणतो. असं तितर आणता का तुम्ही? तितर आणा, मी बाटी आणतो. आपण तितर वाट्या दोन्ही बनवू.
मी येणार आहे अकोल्याला. कधी येता सांगा. तुमची भाषा शिकवा ना. माई भाषा कोणची शिकवू माय तुम्हाला? आल्या बाई पिल्लं आले घरी. आल्याबरोबर सुरू केलं. पप्पा भाडं घेऊन चालले का?
हाव.
कुठे आहेत पप्पा तुझे? कुठे चालले भाडं घेऊन? अरे.
गावंडे आंटीच्या घरी.
गावंडे आंटीच्या घरी आहेत का?
त्याच्या भाडं घेऊन चालले.
हो का? अप्रयास.
माया पाय सुजेल आहे.
कोणाचा?
माया.
पाहू दे बा. कायनं सुजला पाय त्याला?
हा पाय, हा इतकं दुखू राहिला. हा दुखून बी नाही, हा दुखत नाही.
मग?
हिच्या चमका निघून राहिला, हा दुखून नाही राहिला, तरी पण हा सुजला. आणि हा
दुखून नाही राहिला, चमका निघून राहिला आणि सुजला.
हिच्या चमका निघून राहिला.
आणि हा दुखू राहिला. काहून दुखू राहिला तो?
रात्र.
पडला का मग?
काल रात्रीपासून. दे ना मला भाजी आणि पोळी पटकन.
का रात्री तर मी बाम लावली होती ना, दाबला होता ना कोणू दादा पाय? मग बसलाच नाही का अजून? हा?
नाही ना.
मग सकाळी उठला तू, शाळेत गेला तर मला तू ना सांगितलं तर नाही की मम्मी अजून दुखू राहिला की काय तर?
बामची डबी होती म्हणून.
मग मी ना बांधून दिला नसता, दाबला नसता का तो पाय? चला.
मम्मी, यायला.
पप्पाले प्रयास, प्रयास, पप्पाले कॅन द्या ना.
पप्पा कुठे? दे पटकन, दे पटकन, दे पटकन.
ते बटन आणलं की ते उघड बटन. तो गाइस, मैं आया स्कूल से.
पोळी मला वाटलं तयारच आहे पोळी.
दे ना.
काय मग?
भाजी पोळी. भाजी नाही झाली का अजून?
एक मिनिट. तुमची भाषा शिकवा ना. बरं, सुनीता ताई बोल ना. हाय, हाय गणेश दादा बारडे, बर्डे. हाय. हाय, हाय. कारभारी कुठे गेला? कारभारी गेले. सुनी बोल. आणि काय, मी पण जेवायला येतो. दोन तीन पोळ्या करा. बरं, मला गोडी भाषा शिकव. गोंडी भाषा, गोंडी भाषा, गोंडी भाषा मला तर यायला पाहिजे. नगरसेवक सुनबाई, नगरसेवक सुनबाई, हो का? कोण आहे काय माहीत? नगरचा आहे, हो का? बरं, चांगलं भांडण कर दोघी जणी. बरं, हो दादा, बादल दादा चांगलं भांडण करतो म्हणतात. त्याच्या पुढे आज काय मटण? नाही बा, सुनीता ताई, जो काय खाईल मटण त्याला देव भेटतो, त्याला देव भेटतो, हो का? हाय, हाय, हाय. पिल्लू किती आहेत हो? तीन, तीन.
कोणाला पुरं?
मम्मी, त्याला पैसे नको देऊ आता कुठून आणायचे? हां, बर्फाने माऊली मॅडम.
भाजी झाली.
हो ना बाळा, एक मिनिट. बात ठेव त्याच्यात.
10-15 मिनिटं पहिले घेतला नाही मी. कर काय करतो, कर काय करतो, जाय निघ.
अरे प्रयास.
मी काय करू?
किती मला टाइम लागतो पप्पा? अरे बा.
पप्पा म्हणतात पाहिजे म्हणतात मी.
पाहतो म्हणजे?
आता तिकडे घेऊन चालले म्हणत बा, मी येतो म्हणतात, जेवढं लवकर झालं तेवढं. रोहन.
मग येतं एक काम करा असतं ना.
हा.
पप्पाला म्हणा असतं, एक कॅन आणून घेऊ द्या म्हणा आम्हाला.
नाही ना, बसले ते गेले, ते गेले, ते बसले ते ना. पाय ना, तिघं भाऊ मिळून पाहू ना.
मी गेम करून राहिलो.
गेम नाही आहे माझ्यात, मी नॉर्मल.
येणार रे.
मला नाही आहे.
अरे प्रयास, दे रे बा थोडा वेळ त्याच्या हातात फोन.
मी देत नाही.
मम्मी, मी सध्या सांगून याचे पैसे होताना घरी काय करते?
अय, घरी नव्हता रे तो.
मम्मी, आपण आता 10 मिनिटं झाले का नाही आलो?
आताच आलो रे आम्ही, घरी नव्हतो रे पनू.
आताच आलो आम्ही.
आताच आलो ना आम्ही पण घरी. पनू आलो पनू, तू शायना आहेस ना बा? नाही का गदळ गौशा पण इथं रडू नको. जातात का? हो, शाळेत जातात ना. आले आले, आता शाळेतून आले माय. झालं, सकाळची शाळा चालू आहेत ना, आले शाळेतून. आता डोकं दुखवतील ना दिवसभर. आता घरी आले, घरी येऊन लयस लय 5 ते 6 मिनिटं झाली. पा आल्याबरोबर काय चालू? बरोबर टाइम पाहून दे त्याच्याजवळ, टाइम टाइम दे त्याच्याजवळ, 10 मिनिटं, 20 मिनिटं, आणि त्याच्यावर म्हणा एक सेकंदही फोन नाही राहील त्याजवळ म्हणा. हो. बराच मोठा संसार आहे, बराच मोठा संसार का परिवार सांगा. संसार म्हणायचा आहे का परिवार म्हणायचा आहे? मोठं काय आहे, संसार का परिवार? हा परिवार मोठा झालाच पाहिजेत ना, हशी खुशीत राहून मस्तपैकी, आहे की.
लय मोठा नाही हो. मुलं किती काय सासूबाई मला फार शांत दिसतात. कायचे हो शांत, एवढे बदमाश आहेत सुनीता ताई की तुम्हाला काय सांगू. तीन पोरं आहेत, तीन पोरं, तिन्ही पोरच आहेत माय, लय बदमाश आहेत, लय त्रास देतात. काय म्हणता, शेती आहे का नाही? शेती एक तासही नाही, काहीच नाही. झालं का ताई जेवण? नाही हो सुरेश दादा, जेवण राहिलं बुवा. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही सांगा. आमचं जेवण बाकी आहे बुवा अजून, आताच लेकरं शाळेतून आले. तो लाईट बंद करे बा, फोन लावला.
पाण्यानं.
शेती काय झालं का जेवण? ताई तुम्ही कुठून बोलत आहे? मी का सुरेश दादा, मी अकोल्यातून बोलत आहे. तुम्ही सांगा, तुम्ही कुठून बोलून राहिले? सासूबाई मटण झालं का? मटण नाही हो माय, मटण नाही. मी म्हटलं आता भाजीला हे करतो म्हटलं आलू, तर दाजी म्हणत आलू गिलू काही करू नको म्हणत. तर आता मी हे बनवून राहिली. काय आहे ओळखा बरं. तेल तडकफडक चटणी करून पाहिजे त्याची, मग आता चटणीच बनवतो. असं आहे ते. चला पटापट कमेंट करा. आणि जे पण नवीन आहेत ना त्यांना सर्वांना सांगते, हाय यूट्यूब फॅमिली, मी Roshni इंगळे आहे, MH 30 अकोल्यातून बोलत आहे तुमच्या सर्वांबरोबर. तर तुम्ही जे पण नवीन आले असाल त्यांनी पटापट माझ्या चॅनलवरती या, व्हिडिओ वगैरे पहा आणि लाईक कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा. बोला काय म्हणता? सुषमा वहिनी बोला. जय भीम ताईसाहेब, जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय जिजाऊ. सांगा सुषमा वहिनी, झालं की नाही जेवण खाऊन? सांगा लवकर.
जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. स्वयंपाक करतो डाळ भात, जिऱ्या मिऱ्याची चटणी वा. जेवायला बसल्या
हत्यारा अलग.
होणार हो.